आंध्र प्रदेशच्या आंबेडकर कोनसीमा जिल्ह्यातील गोदावरी पुलाजवळ एका महिलेनं आत्महत्या केल्याने खळबळ माजली. परंतु महिलेसोबत असलेल्या पाळीव कुत्र्याच्या एका व्हायरल व्हिडिओनं अनेकांचं मन हेलावून टाकलेलं आहे. कारण घरातील मालकीण पुलावर आल्यापासून गायब झाली आहे याची जाणीव त्या कुत्र्याला झाली. पुढे काय घडलं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. महिलेने नदीत उडी मारल्यानंतर ती पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेली. मदांगी कांचन असं मृत महिलेचं नाव असून ती यानम फेरी रोड येथे रहिवासी होती. महिलेच्या आत्महत्येचं कारण तपासलं जात आहे. ती महिला इव्हिनिंग वॉकला जात असताना यानम आणि येंदूर लंका यांच्यामध्ये जीएसएमई बालायोगी पुलाजवळ ती अचानक थांबली. त्यानंतर तिने गोदावरी नदीत उडी मारली. तिच्यासोबत असलेला कुत्रा त्या पुलाजवळ तब्बल बावीस तास तिची वाट बघत राहिला. रात्रभर हा कुत्रा त्या महिलेची वाट बघत होता.